सावरकरांची बदनामी केल्याबद्दल अनेक दावे राहुल गांधी यांच्या विरोधात महाराष्ट्र प्रलंबित आहे. एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात कर्नाटकचे आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव यांनी केलेल्या विधानावरून चांगलंच राजकारण तापलंय. मंत्री गुंडूराव म्हणाले की सावरकरांची विचारधारा ही हिंदू संस्कृतीपेक्षा वेगळी होती. देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात दोन मुख्य प्रवाह मानले जातात. सावरकरांच्या विचारावर वाटचाल करणारे भाजप आणि शिवसेना, तर सावरकर विरोधी राजकारण करणारे काँग्रेस असे हे दोन मुख्य प्रवाह आहेत. काँग्रेसने नेहमीच सावरकरांच्या विचारांचा आणि प्रत्यक्षात सावरकरांचा द्वेष केला असून राहुल गांधी नेहमीच सावरकरांवर टीका करत असतात. मैं सावरकर नहीं हूं हे त्यांची नेहमीची विधान असते. सावरकरांची बदनामी केल्याबद्दल अनेक दावे राहुल गांधी यांच्या विरोधात महाराष्ट्र प्रलंबित आहे. कर्नाटकच्या काँग्रेसच्या एका मंत्र्याने सावरकरांबद्दल केलेल्या विधानामुळे काँग्रेसचा सावरकर द्वेष पुन्हा एकदा उघड झाला. एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात कर्नाटकचे आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव यांनी केलेल्या विधानावरून चांगलंच राजकारण तापलंय. काँग्रेसच्या या मंत्र्यानं सावरकर हे मांसाहारी असल्याचं सांगून त्यांना त्यांनी कधीच गोहत्येचा विरोध केला नसल्याचा दावा केलाय. मंत्री दिनेश गंडूराव म्हणाले की सावरकरांबद्दल लोक असं बोलतात की ते ब्राह्मण होते, मात्र उघडपणे ते मांस खायचे, त्याचा प्रचार सुद्धा करायचे. त्या उलट महात्मा गांधी हे हिंदू संस्कृतीवर विश्वास ठेवणारे होते, ते कट्टर शाकाहारी होते. मोहम्मद अली जिन्नांच्या तुलनेत सावरकर हे अधिक कट्टरतावादी होते. मंत्री गुंडूराव म्हणाले की सावरकरांची विचारधारा ही हिंदू संस्कृतीपेक्षा वेगळी होती. आर एस एस, हिंदू महासभा व अन्य कट्टरपंथी समाजात द्वेष पसरवतात असा दावा दिनेश गुंडूराव यांनी केला. पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिना यांच्याबद्दल देखील दिनेश गुंडूराव बरळले. जिन्ना हे कट्टर मुस्लिम पंथीय होते, मात्र तेही डुकरांचं मांस खात होते. देशात गोडसेच्या कट्टरवादी विचाराची पाळंमुळं घट्ट होत असल्याचा दावा दिनेश गुंडूराव यांनी केला. सावरकरांचा कट्टरवाद हा देशाला धोकादायक आहे असं गुंडूराव यांचं म्हणणं आहे. काँग्रेसच्या मंत्र्यानं केलेल्या या विधानानंतर भाजपने तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. भाजपने गुंडूराव यांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला. भारत स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा अपमान सहन करणार नाही असं केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर म्हणाले. त्यांच्याकडून काँग्रेसने अद्याप कोणताच बोध घेतलेला नाही. काँग्रेस स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करत नाही हे पुन्हा सिद्ध झाल्याचा आरोप ठाकूर यांनी केला आहे. काँग्रेसने राहुल गांधींच्या नेतृत्वात तुकडे तुकडे विचारधारेला प्रोत्साहन दिल्याचा आरोप सुद्धा मंत्री ठाकूर यांनी केला. दरम्यान काँग्रेसचे एक नेते, माजी मुख्यमंत्री तसेच माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत जुनी क्लिप सध्या व्हायरल होत आहे. सावरकर हे अलौकिक व्यक्तिमत्व होते. जातपात निर्मूलनासाठी त्यांनी केलेले काम खूप महत्वाचे आहे असे विधान सुशील कुमार शिंदे यांनी त्या मुलाखतीत केले होते. सुशील कुमार शिंदे यांनी लिहिलेल्या पुस्तकात देखील त्याचा उल्लेख असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका तोंडावर असताना कर्नाटकच्या मंत्र्यांनी सावरकरांवर केलेली टीका काँग्रेसला अडचणीची ठरणार असल्याचं दिसून येतंय.